हो चला.
हा हा बाय.
आता आलोय चिपळूण ST स्टँडला आपण. गाडी आहे चिपळूण ते परेल. आताच चिपळूण डेपोत आपली ST सुटली. जोरातच पाऊस चालू झालाय. शुभ दुपार मित्रांनो, मी विजय बागवे आज तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या सासरवाडीतून. आणि आज आमचा परतीचा प्रवास आहे. आपले लाडकी लालपरी म्हणजे STने आपला प्रवास आहे मुंबईला जाण्याचा. आम्ही तर आता 8-10 दिवस झालो आलो. आता इथून आम्ही निघणार आहे. आता वाजले 2:30 आणि 3:15ची आपली ST आहे. तर चला निघूया, उशीर होईल नाही तर. चला मित्रांनो, हे बघा, हा एक ही गोण आहे आणि हे बघा हे बॅग आहेत आपल्या. हे बघा, ह्या 3 बॅग आहेत कपड्यांच्या. हे सामान आहे. आले मग आता निघूया ना आपण. चल, आपण कशाने जाणार आहे मुंबईला?
बसने.
बसने. हा, पैसे रिक्षा पण आली.
जा, हा, हा. गेली काय? घर बोलत आता.
चला आत्या.
ओय.
हा
बाय.
हो चला.
हा हा बाय.
सरक चला. हा चला हो.
चल येतेस तर चल, अजून कमीच आहे.
चला हो चला.
बाय. जाताना
हे काम कधी होणार? किती वर्ष आलं चालू आहे? लॉकडाऊन आलो ST स्टँडला आलो आम्ही, चिपळूण ST stand.
आता आम्ही नाही जाणार. आम्ही घरात जाणार.
चला आता आलोय चिपळूण ST स्टँडला आपण. चिपळूण खेड चिपळूण लागली आहे. हे बघा, हे बघ आपली गाडी आहे चिपळूण ते परेल. हे बघा, चला आज जाऊया.
हा जा तुम्ही, मग उशीर होतोय ना.
हा चला,
आता सुटेल गाडी. बाय कर. हा काय नाही रडत, रडायचं कशाला?
गाडी सुटली चिपळूण डेपोतून. हे बघा, बाय बाय चिपळूण. शिवाजीनगरला आलोय आपण ST depot. हे ST डेपोचं काम चालू आहे बघा आतमध्ये. तर बाहेरनच घेऊन गेले. वासुशी नगदी केवढी मोठी आहे. पावसानं पाणी वाढलंय बघा पावसामुळे. आताच चिपळूण डेपोतून आपली ST सुटली. आजचा प्रवास STचा असणार आहे लालपरीचा आपल्या. आणि 10 दिवस गावी राहिलो, खूप बरं वाटलं, छान वाटलं. आणि ट्रॅक्टर धरला, पावसातली मजा घेतल्या, मजा अनुभवली. काय असते मजा ही पावसातली, खूप मजा आली. आणि आता STचा प्रवास कसा होतोय बघूया. चला मग पुढे पुढे दाखवतो. बाहेरचे व्ह्यू बघा. मुंबई 240 किलोमीटर, महाड 63 किलोमीटर, खेड 27 किलोमीटर. हे बघा आताचा व्ह्यू बघा किती किती सुंदर दिसतं. पुरा डोंगर, सह्याद्री डोंगर, धुकं बघा. हे बघा, हे दोघं पुढे बसलेत, शौर्य आणि
मुंबई.
पाऊस चालू आलाय बारीक बारीक. काय झालं, पाऊस येतोय?
खिडकी बंद करा. आपण
तेच ना, जोरातच पाऊस चालू झालाय. बघा ढग आलेत वरती, दिसणार नाही, काचा लावलेत, पाणी येतोय आतमध्ये म्हणून पडलंय. आणि बघा हिरवं, पुरं हिरवं. खाली बघा घर आहेत, भात शेती आणि इकडे नदी समोर. व्ह्यू बघा काय. खेड स्टेशन आलंय, खेड रेल्वे स्टेशन. हे बघा ट्रेन आली आहे कुठली तरी. ट्रेनला प्लॅटफॉर्मवर गर्दी पण आहे. आता आपण भरण्या नाक्याला आलोय.
इथं प्रवासी उतरतात. तो रस्ता दिसतो तो कशेडी बोधगा म्हणजे टनलला जाणार रस्ता आहे तो.
कोणी फ्रेश होऊन यायचं असेल तर जाऊन या 5 मिनिटात.
तोच आम्ही कोल्हापूर बस डेपोला आलोय. आता वाजले 5:15. हो, डेपो, कोल्हापूर डेपो. आणि आपली बस आहे, त्याला काय प्लेट नाही लावले.
पुढची आहे परत.
हा, आपली ही चिपळूण बोरवली आणि आपली आहे
चिपळूण ते परेल.
MH 20 EL 2186, Chiplun Parel आहे ना. तुला काय पाहिजे?
तुला.
ते एकदम गरमागरम भजी हे स्टॉल लागायचं आहे.
महाड बसस्थानक. आताच म्हाड ST डेपोला आलोय आणि आता वाजले 5:45. उतरलो नाही, लगेच गाडी चालू झाली आता 5 मिनिटात. महाड ते मानगावच्या मध्ये थोडंसं काम चालू आहे. मानगाव बाजारपेठ. थोडं गर्दी बघ, वडापाव. बघा आला, बघा आला मानगाव ST depot. गर्दी बघा. हा रोहा जाणार रस्ता, रोहा मुरुड अलिबाग. बघा हो, आंबेवाडी नाका, अलिबाग जाणार रस्ता. काय हा काय
अलिबाग
हा इथून अलिबाग जातो. अजून एक साईडचं रस्त्याचं काम बाकी आहे पुरा. आता एकच रस्त्याने चालू आहे. दोन येणाऱ्या गाड्याचा रस्ता एकाच साईडचा चालू झालाय आणि एका साईडचं अजून काम बाकी आहे. हा कधी होईल काय माहिती. इथं खडी टाकलेत, पुरा रस्त्याचं काम बाकी आहे.
नागोठणे आले आता, वाजले 7:30. आता पॅसेंजर उतरतात, आजोबा उतरले. वडखळ नाका आला. आता वाजले 8 वाजून 5 मिनिटं आले. वडखळ नाक्याला गाडी आली. आताच आम्ही रामवाडीच्या पुढे जरा आलोय आणि इथे जेवणाची गाडी थांबली आहे. ही बघा ST. आणि रायगड पॅलेस म्हणून हॉटेल आहे छोटा, तिथे गाडी थांबते. आता हे पूर्वी ST depot होते तिथे थांबायची जेवा वेळेला. आता हे लोक अशा प्रायव्हेट हॉटेलला जाऊन जेवतात आणि इथंच गाडी थांबवतात, त्या जेणेकरून जे पॅसेंजर असतात सर्व इथे येऊन बसतील, जेवतील. पूर्वीची मजा वेगळी होती. आता प्रत्येक डेपोला कोण काय जेवत नाही आणि गाडीत नाही थांबवत जेवणार काय, आणि तिथे काय आहे पण नाही आता सध्या. आता इथे असे प्रायव्हेट प्रत्येक STचे स्टॉप इथे आहे, म्हणजे प्रत्येक ST इथे थांबते आणि इथं आता जेवतात अशा प्रायव्हेट हॉटेलला. हे बघा, हे बघा हायवे, मुंबई गोवा हायवे. आणि आता वाजले 8:45. चला आज जाऊया. या हॉटेलला आलोय.
पनीर मसाला, पनीर
बघा हॉटेल आहे. या ऑर्डर बघ,
पनीर बटर मसाला घेऊ ना पार्सल. हा घरी जाऊन भाकरी वगैरे खाशील ना?
कुठला पाहिजे?
पनीर बटर मसाला
पनीर बटर मसाला खाणार तू?
पार्सल घेते.
चालेल, घे पार्सल. आम्ही घेतले शौर्यसाठी मिसल, ही पनीरची भाजी. कुठली भाजी घेतली पनीरची?
पनीर मसाला.
पनीर मसाला. आणि आम्ही दोघांनी चाय घेतले. हो, किती एसट्या लागलेत बघा, 1 2 3 4 एसट्या लागलेत आपली पकडून. पब्लिक बघा किती आली आहे जेवायला. चला मग, चला गाडीत जाऊन बसूया. चल
काय
गाडीत बसूया. चल. इथून गाडी सुटली, 9:05 होऊन गेलेत. हे बघा 9:40 झाले आणि पनवेल डेपो आलाय आता. सगळे पॅसेंजर उतरले, कमी राहिले पॅसेंजर. सर्व पॅसेंजर उतरले आणि मोजकेच पॅसेंजर आहेत. 9:45 होऊन गेले, गाडी आता सुटली पनवेल डेपोतून. हो. गावी जायला पब्लिक भरपूर आहे. बघा. सायन आलं, सायन. आता दादरला उतरलोय. शुभ सकाळ मित्रांनो. आपला काल रात्रीचा लालपरीचा प्रवास होता. काल रात्री लेट आलो म्हणून आत्ता सुरुवात करू सकाळी. काल चिपळूण ते मुंबई हा लालपरीचा आपला प्रवास होता आणि खूप चांगला झाला. आणि चिपळूण ते खेडच्या दरम्यान थोडा पाऊस पडला, नंतर पाऊसच नव्हता. आणि इथे बघा मुंबईमध्ये आता गरम होतंय, पाऊसच नाही. म्हणजे गावी कसं थंडगार वाटत होतं, इथे त्यापेक्षा उष्णता वाढली आहे, गरम खूप होतंय. आणि ते 10 दिवस गावी आम्ही घालवले, खूप मजेशीर होते. अजून असं वाटतं की अजून थोडे दिवस राहिलो असतं तर बरं वाटलं असतं, पण काय करणार, कामानुसार यायला लागतं. सोमवारी पण कामाला जायचं आहे. पण प्रत्येकाला गावी गेल्यानंतर हा अनुभव घेता आला पाहिजे, शेतात जाऊन प्रत्येकाने घ्या. आणि हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. परत भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, bye.